काश्मीरमधील pahalgam येथे अतिरेक्यांनी केलेल्या भीषण हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. या नरसंहाराने संपूर्ण देश हादरला असताना मुर्तीजापुरात नागरिकांचा संताप उफाळून आला. शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नागरिक, व्यापारी व विविध समाज संघटकांनी एकत्र येत आक्रोश व्यक्त केला. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादाचा नाश झाला पाहिजे, भारत माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. उपस्थितांनी हाती फलक घेत राष्ट्रध्वज फडकावले आणि हल्ल्यात बळी पडलेल्या हुतात्म्यांना अश्रुपूर्ण श्रद्धांजली वाहिली. हातात फलक, तोंडात आग ओकणाऱ्या घोषणा आणि मनात संतप्त आक्रोश. मूर्तिजापुरातून उठलेला आवाज फक्त निषेधाचाच नव्हे, तर निर्णयात्मक कारवाईची मागणी करणारा होता. देशाच्या सीमा सुरक्षित राहण्यासाठी केवळ निवेदन नाही, तर निर्णायक कृती हवी आहे, असं मत व्यापारी संघाचे अध्यक्ष अशोक भावनानी यांनी व्यक्त केले. प्राध्यापक दीपक जोशी व ज्ञानेश्वर देशपांडे म्हणाले, हे हल्ले आता असह्य झाले आहेत. सरकारने कठोर भूमिका घेतली पाहिजे. संपूर्ण देश या लढ्यात एकत्र उभा आहे. आम्ही सहन करणार नाही, शत्रूला प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, असा घणाघात तरुण नेतृत्वातील हर्षल साबळे यांनी केला. प्रतिनिधी संतोष माने.
हर नागरिक की एक जवाबदारी बनती है कि चार आतंकवादियों ने हमारे 27 बेकसूर लोगों का खून बहाया है. हम राष्ट्र से अपील करेंगे, राष्ट्र से निवेदन करेंगे, सेना से निवेदन करेंगे, प्रधानमंत्री से निवेदन करेंगे कि उन चार लोगों का सर धड़ से अलग चाहिए, वे लोग बचना नहीं चाहिए और इसके पीछे जो भी साजिश करता है वो भी नहीं छूटना चाहिए. उन लोगों ने क्या गुनाह किया जो कश्मीर गए और उनको, निर्दोषों को उन्होंने मारा है? उनका कोई गुनाह नहीं है. और ये जो आतंकवादी हमारे देश के अंदर आए हैं, तो किसी न किसी हमारे देश के बलबूते पर, देशवासी के बलबूते पर आए हैं. जो हमारे देश के द्रोही है, उनको भी सजा मिलनी चाहिए. मैं राष्ट्र से अपील करूंगा कि उनको कठोर से कठोर दंड मिले और वे जीवित नहीं बचना चाहिए. अगर आपका समर्थन है तो बुलंद आवाज में बोलेंगे, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.